नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths guide आपले मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, आतापर्यंत आपण तीन घटकांवर दोन हजार नऊ ते दोन हजार अठरा पर्यंतच्या सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण बघितले आहेत. आज चौथा घटक म्हणजे सरळ व्याज, यावर आपण प्रश्नपत्रिकेत आलेले प्रश्न, त्यावरील स्पष्टीकरण अभ्यासणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न काय आहे तो बघूयात. रुपये बाराशे हे आठ टक्के वार्षिक साधारण व्याजावर आठ महिन्यांसाठी कर्ज घेतले, ते परत करण्यासाठी किती रक्कम आठ महिन्यांनंतर द्यावी लागेल? आता इथे आपल्याला बारा महिन्यांच्या वार्षिक व्याज दिलेला आहे, पण आपल्याला आठ महिन्यांसाठी कर्ज घ्यायचं आहे, म्हणून इथे आपल्याला मुद्दल दिलेला आहे बाराशे रुपये, मुदत दिलेली आहे आठ महिने, नंतर दर आहे आठ टक्के, तर आपल्याला रास विचारली आहे इथे, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला आधी व्याज काढावं लागेल. आता इथे आठ महिने म्हणजेच आपल्याला बारा महिन्यांपैकी आठ महिनेच घ्यायचं आहे, म्हणून आठ छेद बारा असं करावं लागेल. मग इथे आपल्याला सूत्र व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर, म्हणजेच आपल्याला इथे बाराशे गुणिले दर दिलेला आहे आठ आणि मुदत आपली आठ अपॉन बारा केलेला आहे भागिले शंभर. आता हे जर सोडवलं आपण तर हे बारा गेले, बारा एक बारा म्हणजे हे शंभर झाले आणि हे शंभर हे शंभर गेले, म्हणजेच आठ गुणिले आठ बरोबर चौसष्ट रुपये हे व्याज झालं. आता रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, म्हणजेच आपल्याला बाराशे अधिक चौसष्ट केले तर उत्तर मिळतं बाराशे चौसष्ट रुपये आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला दोन दिलेला आहे, म्हणून पर्याय दोन बरोबर. याप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल. चला तर पुढील उदाहरण लगेचच पहा मित्रांनो. पुढील उदाहरण असं आहे, रुपये पंधरा हजारची रक्कम सरळ व्याजाने आठ वर्षांनी रुपये पंचवीस हजार आठशे होते, तर व्याजाचा दर दर साल किती? हा प्रश्न आलेला होता आपल्याला दोन हजार तेराला. आपल्याला मुद्दल बरोबर पंधरा हजार दिलेला आहे, रास दिलेली आहे आपल्याला पंचवीस हजार आठशे आणि मुदत दिलेली आहे आठ वर्ष, म्हणून व्याज बरोबर रास वजा मुद्दल म्हणजेच ते येईल दहा हजार आठशे आणि आपल्याला दर विचारलेला आहे, दर बरोबर प्रश्नचिन्ह. मग आता इथे आपल्याला दराचं सूत्र घ्यावं लागेल. दर बरोबर व्याज गुणिले शंभर भागिले मुद्दल गुणिले मुदत. पहा मित्रांनो, याच्या जर आपण किमती घातल्या, व्याज आपलं आलं आहे दहा आठशे गुणिले शंभर भागिले मुद्दल आहे पंधरा हजार गुणिले मुदत दिलेली आठ वर्ष, हे तीन शून्य गेले, हे तीन शून्य गेले, म्हणजेच एक हजार ऐंशी भागिले पंधरा गुणिले आठ, पंधरा एक पंधरा, पंधरा सते एकशे पाच, तीन उरले, पंधरा दुणे तीस, आठ एक आठ, आठ नऊ बहात्तर, म्हणजेच मित्रांनो आपल्याला मिळतात नऊ टक्के. हा आला आपल्याला दर मिळालेला आहे नऊ टक्के आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला मिळालेला आहे पर्याय क्रमांक दोन दिलेला आहे, म्हणून पर्याय दोन बरोबर. याप्रमाणे आपल्याला उदाहरण सोडवता येईल. चला तर पुढील प्रश्न लगेचच पाहूया. प्रश्न असा आहे, एका माणसाने दोन वर्षाकरता दर साल नऊ टक्के दराने सरळ व्याजाने रुपये तीन हजार उसने घेतली. दोन वर्षानंतर त्याने परतफेडीपोटी रुपये तीन हजार आणि एक टेबल दिले, तर त्या टेबलाची किंमत किती? हा प्रश्न आलेला आहे दोन हजार चौदा साली. पहा मित्रांनो, इथे जे मुद्दल आहे तीन हजार तेच त्याने परतफेड केलेले तीन हजार तीन हजार दिलेले आहे. आपल्याला फक्त टेबलाची किंमत काढायची आहे, म्हणजेच आपल्याला व्याज काढायचं, जी व्याजाची रक्कम होईल तीच त्याने टेबलाची किंमत म्हणून ते टेबल दिलेला आहे. म्हणून आपल्याला असं लिहून घेता येईल इथे, मुद्दल बरोबर तीन हजार, मुदत दोन वर्ष आणि दर दिलेला आहे आपल्याला नऊ वर्ष सॉरी नऊ टक्के, म्हणजेच व्याज काढावं लागेल, म्हणजेच टेबलची किंमत.
आता इथे आपल्याला व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले शंभर म्हणजेच तीन हजार गुणिले नऊ गुणिले दोन भागिले शंभर म्हणजेच हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, तीस गुणिले नऊ दुणे अठरा बरोबर ती रक्कम आपल्याला मिळते अठरा त्रिक चोपन्न आणि वरती एक शून्य, म्हणून व्याज मिळालेला आहे आपल्याला पाचशे चाळीस रुपये. म्हणून टेबलाची किंमत बरोबर पाचशे चाळीस रुपये. कारण जे मुद्दल घेतलेलं आहे ते त्याने परत केलेलं आहे, हे इथे तीन हजार आणि तीन हजार परत केले म्हणून ते ऍड करून पुन्हा वजा करण्यापेक्षा डायरेक्ट उत्तर आपण पाचशे चाळीस लिहिलेलं आहे आणि तो पर्याय क्रमांक आपल्याला तिसरा दिलेला आहे, म्हणून पर्याय तीन बरोबर. चला तर पुढील उदाहरण लगेचच. हा प्रश्न असा आहे, दर साल दर शेकडा किती दराने रुपये तीन हजार सहाशे पन्नासचे सरळ व्याज तीन वर्षांनी रुपये एक हजार तीनशे चौदा होईल. आणि हा प्रश्न विचारला होता आपल्याला दोन हजार सोळा साली. आता इथे आपल्याला मुद्दल दिलेला आहे तीन हजार सहाशे पन्नास, व्याज दिलेला आहे एक हजार तीनशे चौदा, मुदत दिलेली आहे तीन वर्ष आणि दर विचारलेला आहे, म्हणून दर काढायचा आहे. म्हणून दर बरोबर व्याज दिलेला आहे तेराशे चौदा गुणिले शंभर भागिले मुद्दल आहे आपलं तीन हजार सहाशे पन्नास गुणिले मुदत आहे तीन, म्हणजेच एक शून्य गेलं एक शून्य गेलं, तीन एक तीन, तीन चोक बारा, एक उरला, तीन त्रिक नऊ, दोन उरले, तीन आठे चोवीस, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळतं चार हजार तीनशे ऐंशी, कारण हा दहा गुणिले केला तर भागिले तीनशे पासष्ट. पहा मित्रांनो, जर इथे आपण तीनशे पासष्टने भागलं तर आपल्याला भागाकार काय मिळतो, तीनशे पासष्ट एक तीनशे पासष्ट, आठातून पाच गेले तीन, बारातून तेरातून सहा गेले सात शून्य आणि ते एक शून्य, म्हणजे तीनशे पासष्ट गुणिले दोन सातशे तीस होतात. पहा इथे जर मी तीनशे पासष्ट गुणिले दोन केले, पाच दुणे दहा, हातचाला एक, साई दुणे बारा आणि एक तेरा, हातचाला एक, तीन दुणे सहा आणि सात, हे आपले पाचशे सातशे तीस आले, म्हणून मी इथे केले, म्हणजे आपल्याला उत्तर मिळतं बारा टक्के. हा झाला आपला दर आणि ते उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणून पर्याय तीन बरोबर. याप्रमाणे आपल्याला हे उदाहरण सोडवता येईल.
तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर टच करायला विसरू नका.